तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्याकडे थोड्याफार शेळ्या आहेत. आमच्या शेळ्या ह्या बिटल आणि उस्मानाबादी जातीच्या शेळ्या आहेत. तर मी आज तुम्हाला उस्मानाबादी शेळीबद्दल माहिती देते आहे. उस्मानाबादी शेळी ही प्रामुख्याने महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात जास्त प्रमाणात आढळून येणारी जात आहे. ह्या शेळ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे असं की इतर शेळ्यांच्या तुलनेत ह्या शेळ्यांची रोगप्रतिकारक शक्ती ही जास्त असते. तसेच ही शेळी एकापेक्षा जास्त पिलांना जन्माला घालू शकते व ह्या शेळ्यांना मार्केटमध्ये असणारी मागणीसुद्धा जास्त असते आणि बाजारभावसुद्धा चांगला असतो. तसेच ही शेळी वजनाने देखील जास्त भरते, त्यामुळे ही शेळी एकंदरीतच चांगली आहे. जर का कुणाला शेळी पालन करण्याची इच्छा असेल तर त्यांनी ह्या शेळ्यांचा विचार नक्कीच करावा. आणि तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.